पक्षामध्ये जे जे काम करण्यात इच्छुक आहे त्या सगळ्या चांगल्या निवडून निवडून आपण सगळ्याला पदावर संधी देऊ आणि भविष्यामध्ये सरकार आल्यावर हे सगळे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना विविध कमिट्यावर, विविध पातळीवर, विविध कशा पद्धतीने मदत करता येईल त्याच्यासाठी नियोजन करू. शेवटी सत्ता आली की अनेक पद, अनेक दालनं खुले होतात आणि ते दालनं आपल्या कार्यकर्त्यासाठी नेहमी उघडी राहतील, त्यांना मदत करतील. माझी महाराष्ट्रभरातील तमाम आंबेडकरी जनतेला विनंती आहे की गेली दहा वर्षापासून राज्यात आणि देशात पण मधले दोन वर्ष महाविकास आघाडीचे सोडले तर राज्यामध्ये आठ वर्ष महायुतीचं देशामध्ये सरकार आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं जात आहे. हे जर थांबवायचं असेल तर या राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांसारख्या नेत्यासोबत समाजाने राहिलं पाहिजे. आणि महाराष्ट्रभरातल्या सगळ्या आंबेडकरी जनतेला मला विनंती करायची आहे की अनेक आपल्या समाजाच्या नेत्याला आपण मोठं केलेलं आहे आणि ते नेते आज कोणाच्या तरी जातीवादी पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत किंवा त्यांना मदत करण्यासारखं काम करत आहेत. पण संविधान वाचवण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा जिवंत ठेवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार काम करत आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत. या दोघांना आपण ताकद द्यावी, शक्ती द्यावी आणि जात्यंध असलेलं महायुतीचं सरकार येत्या निवडणुकीमध्ये घरी बसवावं अशा पद्धतीची विनंती करण्याचं काम मी करत आहे आणि राज्यभर त्यासाठी फिरणार आहे. आणि मला अत्यंत आनंद आहे की समाजातल्या आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हा सगळा समाज राष्ट्रवादी काँग्रेस सोबत, महाविकास सोबत, आघाडी सोबत राहील असा मला विश्वास आहे. कारण समन्वय करून सुरुवातीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष, सर्कल प्रमुख, पंचायत समितीचा प्रमुख आणि गावचा गावचा शाखा प्रमुख, म्हणजे शाखा गावात गावातल्या शाखेपासून सुरुवात करून पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, म्हणजे जिकडे जिकडे बघेल तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते असतील अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय. जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुक्याची कार्यकारिणी, दहावीस कार्यकर्त्याची कार्यकारिणी न होता एक मोठीची मोठी जम्बो कार्यकारिणी ज्याच्यामध्ये सगळ्या कार्यकर सगळ्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये काम करण्याची संधी मिळेल.